श्री संत गजानन महाराज महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशविदेशातील कोट्यवधी भाविकांचे श्रद्धास्थान. शेगाव येथील संत नगरीत वसलेलं श्री गजानन महाराजांचं समाधी स्थळ आणि भव्य मंदिर हे भक्तांचं आध्यात्मिक केंद्र बनलं आहे. इथे दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येतात आणि त्यांच्या भक्तीचा अनुभव घेतात. या गजानन भक्तीचेच एक उत्कृष्ट उदाहरण म्हणजे जय गजानन मित्र मंडळ, टॉवर चौक, खामगाव. गेल्या 25 वर्षांपासून या मंडळाचं एक विशिष्ट आणि सेवाभावी कार्य न थकता सुरू आहे. दरवर्षी पंढरपूर आषाढी एकादशीनंतर श्री गजानन महाराजांची पालखी जेव्हा खामगावमध्ये परत येते, तेव्हा हजारो भाविक दर्शनासाठी गर्दी करतात आणि या भाविकांना मंडळाच्या वतीने मोफत महाप्रसाद वाटप केला जातो. फक्त वर्षातून एकदाच नव्हे तर प्रत्येक गुरुवारी टॉवर चौक येथे मंडळाच्या सदस्यांकडून भाविकांसाठी गुरुवार निमित्त महाप्रसादाचं वितरण केलं जातं. हा उपक्रम गेल्या 2 दशकांहून अधिक काळ अविरतपणे सुरू आहे आणि त्यातून गजानन भक्तीचा जिवंत अनुभव शहरवासियांना मिळतो आहे. मंडळाचं हे कार्य केवळ सेवा म्हणून नव्हे तर एक भक्तीपर परंपरा म्हणूनही पाहिलं जातं आणि शहरात याचं मोठं कौतुक आणि सन्मान केला जातो. श्री गजानन महाराजांच्या कृपेने आणि मंडळाच्या भक्तिभावनेने प्रेरित होऊन ही परंपरा पुढेही असाच वाढत राहो, हीच भावना सर्वांच्या मनात आहे. चला आता पाहूया जय गजानन मित्र मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी याविषयी व्यक्त केलेल्या प्रतिक्रिया.
संत गजानन महाराज यांची पालखी पंढरपूरहून आपल्या खामगाव शहरामध्ये आज आगमन झालेलं आहे. त्या निमित्त जय गजानन मित्र मंडळ टावर चौक यांच्या माध्यमातून हजारो भक्तांना महाप्रसादाचा वितरण करण्यात येत आहे. त्यासोबत आज 2005 पासून आज 2020 पर्यंत 25 पर्यंत हे लगातार कार्य सर्वांच्या सहकार्यामुळे जय गजानन मित्र मंडळ सर्व अतिक परिश्रम घेऊन हजारो भाविक भक्तांना इथं प्रसाद वाटप करत आहे.
गजानन महाराजांची पालखी खामगावात आलेली आहे, तरी आमचा भंडारा सर्व भाविक भक्तांना महाप्रसाद वितरण केलेला आहे. तसेच दर गुरुवारी आम्ही खूप 25 वर्षापासून चाललेला कार्यक्रम भंडारा सुरू राहते, याच्या पुढे बी सुरू राहील अशी मी देवाला विनंती करतो. जय गजानन.
जय गजानन.
मित्र मंडल टावर चौक.
जोर से बोल थोडा.
20 साल से यहाँ पर कंटिन्यू भंडारे की सेवा दी जा रही है. सभी भक्तगण, सभी भाईचारे के हिसाब से सभी धर्म के लोग सहकार्य दिल खोल के करते हैं.
टावर चौक खामगाव कंटिन्यू 25 वर्षापासून आपल्या या महाप्रसादाचं आयोजन करत आहे. तरी सर्व भाविक भक्त महाप्रसादाचा आनंद घेतात. छानपणे नांदत मोजत प्रत्येक कार्य चांगल्या प्रकारे होतो व सर्व भक्त खुशीनं.
जय गजानन.
जय गजानन.
सर्व धर्म सद्भावना, गजानन महाराज पालखीचा काही भेदभाव नाही, सर्व समाजाचं स्वागत आहे.
मुस्लिम समाज सुद्धा सहभागी होतो का?
समाज सहभाग आहे.